अतिशय एक खास असा उपाय घेऊन मी तुम्हाला आपल्या सर्वांसमोर बसलेलो आहे. तर आपल्या सर्वांना जर चांगल्या पद्धतीने आवाज ऐकू येत असेल तर सांगायचं, मुतखडा किडनीतून झटकन बाहेर काढण्यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे एक मोलाची माहिती सांगणार आहे. नेहमीच येतो पावसाळा ही म्हण आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. सतत पा कसं असतं, प्रत्येक वेळेला सध्या मुतखड्याच्या त्रासानं बरीच लोक हैराण आहेत, मुतखड्याच्या त्रासामुळे बरीच लोक ग्रस्त आहेत. तर या मुतखड्याच्या त्रासामुळे तुम्हाला जर बरं व्हायचं असेल तर मी काही पथ्यपाणी सांगणार आहे. व्हिडिओ हा अर्ध्या तासाच्या वर असणार आहे, त्यामुळं तुम्ही टिकून राहिलात तर तुम्हाला मुतखडा या आजारातून तुम्ही मुक्त व्हाल अशी आशा, अशी शाश्वती देऊन मी हा व्हिडिओ चालू करत आहे. कसं असतं, डीप नॉलेज हे केव्हाही चांगलं. वरवरचं आता म्हणजे माझे जे काही घरगुती उपाय असतात हे घरगुती उपाय बरेच लोक आवडीने बघतात, परंतु घरगुती उपाय करत असताना काही पथ्यपाणी पाळणं सुद्धा गरजेचं असतं. आहार विहाराच्या ज्या काही गोष्टी असतात, आहार विहाराच्या गोष्टी सुद्धा पाळणं गरजेचं असतं. या गोष्टी न पाळल्यामुळं आजार हे वाढत जातात, आजार हे वृद्धिंगत होतात. तर मला सर्व लोकांना एक सांगणं आहे, मला सर्व लोकांना एक विनंती आहे की तुम्ही नीट हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. मुतखडा का होतो याची कारणं पहिल्यांदा मी सांगणार आहे. मुतखडा होण्याची कारणं, हा मुतखडा कारणामुळे होतो. असं नाही की असा एखादा आजार आपल्याला चिकटतो तर तो आजार चिकटण्यामागची कारणं ही वेगवेगळी असतात. ती कारणांचा उलगडा सुरुवातीच्या दहा मिनिटांमध्ये असणार आहे. सुरुवातीच्या दहा मिनिटांमध्ये कारणांचा उलगडा, नंतरच्या दहा मिनिटांमध्ये मी तुम्हाला काय कारणं असतात त्याच्यावरती आपल्याला आहार विहाराने कसं मात करू शकतो त्याविषयीच काही गोष्टी सांगणार आहे. आणि शेवटच्या ज्या काही दहा मिनिटांमध्ये तुम्हाला काही नेमके असे खास असे घरगुती उपाय मी तुम्हाला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून सांगणार आहे. आता बघा, उन्हाळ्याचा तडाखा थोडा वाढलाय, बाहेर ऊन पडते. आता मी या ठिकाणी व्हिडिओ काढतोय, घाम सुद्धा येतोय मला. तर ह्यातून बाहेर पडण्यासाठी आपण काय करतो, पाणी पितो. आयुर्वेद शास्त्र काय सांगतं की तहान लागलं की पाणी प्या. समोर बाटली सुद्धा मी ठेवलेली आहे, बोलता बोलता तहान सुद्धा लागतं, घशाला कोरड भरते. तर तहान लागलं की पाणी प्या असं आयुर्वेद शास्त्र सांगतं. लघवीला भावना आली की लघवी करावी, शौचाची भावना आली, संडासची भावना आली की संडासला जावं असं आपल्याला शास्त्र सांगत असतं.
आता तुम्ही जर लघवी अडवत असाल, आता लघवी कोण अडवणारी मंडळी असतात त्याविषयी उलगडा करतो. सकाळ सकाळ बघा, आता डबा द्यायचा आहे, घरातील करते सवरते काय कामाला जाणार आहेत, पुरुष वर्ग कामाला जाणार आहेत. सकाळी उठल्या उठल्या स्त्रीवर्ग लवकर उठतं आणि आपल्या ज्या घरातील जी काही कर्तबगार माणसं असतात, म्हणजे कामा कामाला जाणारी माणसं, विशेषतः त्याच्यामध्ये कोण सासू असतील, सासरे असतील किंवा त्यांचा नवरा असेल, दीर असेल, कोण काय असेल ते घरातील सदस्य जे ज्यांना कामाला जायला लागतं. मग गडबडीमध्ये होतं काय की डबा करायच्या नादामध्ये लघवीची भावना ही अडवली जाते, शौचाची भावना ही अडवली जाते आणि लघवी शौचाची भावना ही अडवल्यामुळं मग मुतखडे होतात. नंबर एक. दुसरी गोष्ट अशी की बऱ्याच जणांना म्हणजे बरीच लोक क्लेरिकल कामं, बैठे कामं करतात, कंटिन्यू एका जागी बसतात. आता मार्च एंडिंग आहे, आज वार जवळ सत्तावीस मार्च असेल, आता जवळ थर्टी फर्स्ट म्हणजे मार्च एंडिंगचा बऱ्याच म्हणजे खाजगींना सुद्धा आणि गव्हर्नमेंटला, विशेषतः बँकांना खाजगी कंपनीमध्ये किंवा गव्हर्नमेंट कंपनीमध्ये मार्च एंडिंग असतं. मग मार्च एंडिंगमध्ये कामाचा जो काय उरक असतो, म्हणजे लवकरात लवकर कामं उरकावी लागतात. आणि यामध्ये होतं काय की मार्च एंडिंगच्यामुळं कंटिन्यू बसलं जातं एका जागी, एका जागी कंटिन्यू बसल्यामुळं लघवी ही अडवली जाते. म्हणजे लघवीला हे कामाचं प्रेशर असतं, थोडक्यात सांगायचं म्हणजे त्या कामाच्या प्रेशरमध्ये लघवी अडवली जाते. संडासला आलं तरी कामाचा प्रेशर असल्यामुळे संडास अडवलं जातं. मग टॉक्सिन जे असतात ते आपल्या किडनीमध्ये साचले जातात. जे काही विजातीय घटक असतात, जे शरीराबाहेर निचरा होण्याची गरज असते, ते निचरा होणारे विजातीय घटक हे किडनीमध्ये थांबले जातात आणि मग मुतखडा हा होत असतो. हे कारण तुम्हाला सर्व लोकांना समजलं असेल. दुसरं कारण सांगतो तुम्हाला, मुतखड्याचा त्रास होण्यामागं आजकाल जे काही पाणी असतं बघा, पाणी विशेषतः शहरातील लोकांना वेगवेगळ्या धरणातील पाणी साचवलं जातं. मग धरणातील पाण्यामध्ये प्रोसेस केली जाते, वेगवेगळे प्रोसेस केली जाते. बरेच लोकांचं कसं असतं की जागा असते, जागामध्ये बोर खणली जाते, बोरिंगचं पाणी आपण म्हणू शकतो. या बोरिंगच्या पाण्यामध्ये होतं काय की क्षारयुक्त जर बोरिंगचं पाणी असेल, क्षारयुक्त, तर या क्षारयुक्त पाण्याचा होतो काय की त्याच्यामुळे किडनीमध्ये मुतखडे हे निर्माण व्हायला लागतात. अशा लोकांना आपण कितीतरी औषध दिलं तरी तात्पुरता फरक पडतो, म्हणजे सतत त्यांना मुतखडे होत असतात. सतत ज्या लोकांना मुतखडे येतात ते वैतागून जातात. सतत पोट दुखणं, हॉस्पिटलाइज होणं, काही इंजेक्शन मारणं, गोळ्या घेणं, यांच्यामुळे वैतागतात ती लोकं.
तर हा प्रकार टाळावा, हा प्रकार होऊ नये यासाठी अशा लोकांनी बोरिंगचं पाणी बंद करावं, बोरचं पाणी बंद करावं अशा लोकांनी. बरं, बोर बोरिंगचं पाणी जर आपल्याला बंद करायचं म्हणजे पाणी जर मिळत नसेल तर पाणी हे उकळून प्यावं, पाणी हे उकळून प्यावं बोरिंगचं पाणी. बरं, पाणी उकळण्याची काही पद्धत आहे का? पाणी उकळण्याची काही प्रोसेस आहे का? तर पाणी उकळताना असं रट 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 भात शिजवताना आपण कसं शिजवतो तशा पद्धतीने तुम्ही शिजवून पाणी असं उकळवून ते पाणी गार झाल्यानंतर तुम्ही पाणी पिताय तर तुम्हाला वारंवार जर मुतखडा होत असेल, वारंवार मुतखड्याचा सामना करावा लागत असेल तर तो वारंवार मुतखड्याचा सामना तुम्हाला करावा लागणार नाही. ही एक गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं असते. बरं, मुतखड्याचा त्रास झालेलाच आहे तर त्यातून बाहेर कसं पडणार? पोटबीट दुखतं बघा बऱ्याच लोकांना, मग त्यासाठी तुम्हाला सुद्धा उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दुसरा नंबर दोन झाले. नंबर तीन, बरेच लोक बघा चहा प्रेमी असतात. बऱ्याच लोकांना सतत चहा प्यायला आवडतं. आमच्याकडे अशी माणसं आहेत की घरातले चहा पिऊन परत हॉटेलला जाऊन चहा पिणारे माणसं सुद्धा आहेत. तशी माणसं आम्ही प्रत्यक्ष बघतो, पाहतो. सतत चहा पिणारी मंडळी यांना सुद्धा मुतखड्याच्या त्रासाला सामना करावा लागतो. अशा लोकांना आम्लपित्ताचा त्रास होऊ शकतो. अशा लोकांना ॲसिडिटी किंवा पोट नीट साफ न होणं हे कारण त्याच्यामागं आहे. ज्या लोकांचं सतत पोट नीट साफ होत नाही, सतत पोट नीट साफ होत नाही अशा लोकांना अशा लोकांनी ज्या लोकांचं सतत नीट पोट साफ होत नाही अशा लोकांनी जर पोट नीट साफ करण्यासाठी जर औषधोपचार किंवा काही पथ्यादी योजना केली नाही तर किडनीला लोड येतो. त्याचं उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी पटवून देतो, तुमच्या लक्षात येऊन जाईल. म्हणजे मुतखडा व्हायचं एक कारण आहे हे जर तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. आता मी राहतो खालापूर या ठिकाणी. माझं खालापूर या ठिकाणी दवाखाना आहे, चिकित्सालय आहे. मला जायचं आहे लोणावळ्याला. मला लोणावळ्याला किंवा पुण्याला जायचं असं समजा दोन मिनिट मला पुण्याला जायचं आहे. तर पुण्याला जायचे दोन मार्ग आहेत. एक आहे महड खोपोली जुना मार्गे, जुना हायवे नंबर एक. दुसरा आहे मेगा हायवे, खालापूर टोल नाक्यावरून जायचं आहे तर मेगा हायवे आहे. हे दोन मार्ग माझ्याकडे उपलब्ध आहेत. मला असं कळलं किंवा मी गुगलला जेव्हा सर्च केलं तेव्हा मला असं कळलं की खालापूर टोल नाक्याच्या पुढे वरती जरा गेलं की गाडीला म्हणजे असं भरपूर काय असं म्हणजे ट्रॅफिक आहे. तर माझी गाडी ही जाणार कशी? माझी गाडी ही वळणार ही जुन्या हायवे मार्गे जाणार, जेणेकरून ट्रॅफिकचा विशेष असा सामना मला करावा लागणार नाही.
तशाच पद्धतीचं शरीराचं आहे. मग मी जु जुन्या मार्गे जाणार, भले थोडासा वेळ लागेल किंवा ट्रॅफिक थोडाफार लागणार, पण इथे ट्रॅफिक लागलं मला कळलंय, त्यामुळे मी जुन्या मार्गे जाणार. पोट जर नीट साफ होत नसेल तर मग जे काही आपल्या चयापचय क्रिया आपली शरीरामध्ये होत असते, म्हणजे खाल्लेलं पचलं जाणं, खाल्लेलं जिरलं जाणं, पोट नीट साफ होत नसेल तर मग होतं काय की जे काय किडनीकडं ओढा हा गेला जातो, म्हणजे जे काही साचलेले जे काही विजातीय घटक आहेत ते किडनीकडे जातात. ते किडनीकडे गेल्यामुळं मग किडनीमध्ये वेगवेगळे तुम्हाला मुतखड्याचा त्रास हा होत असतो. त्यामुळं ज्या लोकांना मुतखड्याचा त्रास मोठ्या प्रमाणात आहे त्या लोकांनी एक गोष्ट काळजी घेणं गरजेचं असतं की आपलं पोट चांगल्या पद्धतीने साफ राहील यासाठी काय उपाय किंवा काही घरगुती उपाय घरगुती उपाय पोट साफ करणं यूट्यूबला किंवा फेसबुकला टाईप केलं तर माझे बरेचसे व्हिडिओ मिळतील, काही छोटे छोटे व्हिडिओ मिळतील. ते व्हिडिओ तुम्ही सर्व लोकांनी पाहून घ्या, जाणून घ्या, तुम्हाला त्याचा फायदा हा शंभर टक्के होणार आहे. तर ही गोष्ट आपण नीट लक्षात घेणं गरजेचं असतं. आता पोट नीट साफ न होण्याचं अजून एक कारण सांगतो. आजकाल बघा बरीच लोक तंबाखू खातात आणि असा म्हणजे अशा लोकांना वाटतं की तंबाखू खाल्ल्यामुळे आम्हाला एक टॉयलेटचा असं भावना होते, मग एक मनाची समज निर्माण होत असते की तंबाखू खाल्लं तर प्रेशर येईल. किंवा बऱ्याच लोकांचं असं एक असतं की सकाळी उठल्या उठल्या भरपूर पाय पाणी पिलं तर तांब्या दोन पा तांब्या पाणी पिलं तर प्रेशर येईल, शौचाला साफ चांगल्या पद्धतीने होईल, असं एक असतं. तर असं काही नसतं. या विषयीचा हा हा व्हिडिओ स्पेशल आहे, हा व्हिडिओ वेगळा आहे. हा व्हिडिओ मी तुम्हाला वेगळ्या अँगलने अवश्य सादर करेल. सध्या मुतखड्याचा विषय आहे आपला. नेहमीच येतो पावसाळा, अशा पद्धतीने मुतखडे जर वारंवार होत असेल तर तुम्ही त्याच्यासाठी काही काळजी करणं गरजेचं असतं. मुतखडेचा जर त्रास वारंवार झाला तर किडनीला त्रास होऊ शकतो. किडनीमध्ये मुतखडे जर साचले गेले तर शेवटी किडनी आहे, मग अशा लोकांना सारखं सारखं वारंवार मग किडनीला जर तुमचं नळीमध्ये खडे अडकले तर मग माझ्याकडे काल पेशंटसुद्धा येऊन गेले तशा अनुषंगाने. मग डायलिसिससुद्धा बऱ्याच लोकांना जर वारंवार पाच सात आठ वर्ष जर मुतखडे सारखे त्रास होतात, नळीमध्ये साचतात, मग किडनीला ताण पडतो आणि मग डायलिसिसवरती सुद्धा काही पेशंटला क्रिएटिनिन लेवल वाढते, बऱ्याच गोष्टी अनुषंगाने असे गुंतागुंतीची क्रिया वाढतात आणि मग गुंतागुंतीची क्रिया झाली की मग त्यांना डायलिसिस या म्हणजे अडचणी वाढत जातात. असो, चहा तुम्ही पिलं नाही पाहिजे. बऱ्याच लोकांना आजकाल बघा ढाब्याचे पदार्थ खूप मोठ्या प्रमाणात आवडतात. ढाब्याचे पदार्थ खाण्याची खाणारी मंडळी आजकाल खूप मोठ्या प्रमाणात आहेत. हे ढाब्याचे पदार्थ हे खायचे की न खायचे असे प्रश्न मला बरेच लोक विचारतात. ढाब्याचे पदार्थ.
ढाब्याच्या पदार्थामध्ये तुम्ही जर बघितलं, तुम्ही आचार्यांना जर विचारलात तर ढाब्याच्या पदार्थामध्ये असतं काय की ग्रेव्ही असते बघा. म्हणजे कांदा, लसूण किंवा तुमची काजूची पेस्ट असते, त्याच्यामध्ये वेगवेगळे मसाले टाकून पेस्ट तयार केली जाते. आणि मग तुम्हाला मटकी मसाला पाहिजे, राजमा मसाला पाहिजे, अख्खा मसूर मसाला पाहिजे, ते शिजवलं जातं, ते टाकलं जातं. आणि मग जी काय ग्रेव्ही असते, ग्रेव्ही ग्रेव्ही गावाकडे ग्रेव्ही म्हणतात बघा, ती ग्रेव्ही टाकून मग थोडंसं तडका देऊन मग ती आपल्याला डिश आपल्यासमोर साजरी केली जाते. मग आपण तो त्याच्यावर ताव मारतो. तर जे काही ग्रेव्हीचे पदार्थ हे पचनाला, जर ग्रेव्ही जर दोन दिवसाची असेल, समजा काही वेळेला कसं असतं, जुनी किंवा अशी बाबा कालचीच ग्रेव्ही जर आज वापरली तर पचनाला बाधक असते. किंवा कालचं बघा शिळं अन्न आपण खाता खाल्लं तर आपल्याला पचनाला त्रास होतो, हे आपल्या सर्व लोकांना सर्वश्रुत आहे, सर्व लोकांना माहिती आहे. तर ग्रेव्ही जर शिळी असेल किंवा त्याच्यामध्ये पालक पनीर असतो बघा, पालक पनीर, आता पनीर खावं की न खावं हा सुद्धा थोडासा वादाचा विषय होतो. पनीर चांगलं का वाईट या विषयाच्या अनुषंगाने सुद्धा मी तुम्हाला अवश्य व्हिडिओ देईल. तर पालक जर तुम्ही किडनीच्या ग्रस्त लोकांना खाताल, म्हणजे किडनीमध्ये मुतखडे आहेत आणि पालकाची भाजी खाताय तर तुम्हाला मुतखडे अजून वाढतील, मुतखड्याचा त्रास होईल. त्यामुळे पालकाची भाजी मुतखड्याच्या लोकांनी सेवन करू नये हा मला संदेश या व्हिडिओतून द्यायचा आहे. दुसरी गोष्ट अशी की काजू मसाला असतो, काजू मसाला हा सुद्धा जास्त प्रमाणात जर तुम्ही खाताय तरी सुद्धा तुम्हाला किडनीचा त्रास होऊ शकतो. किंवा ग्रेव्हीची भाजी सतत पंजाबी डिशेस जर तुम्ही खाताय तरी सुद्धा पंजाबी डिशेसमध्ये ग्रेव्ही जास्त असते, चवीला खूप चांगली लागते, परंतु तुम्हाला मुतखड्याचे त्रास वाढतात, हा एक प्रकार असतो. गावाकडे बघा, आता माझ्या ज्या मी ज्या काही गावात राहतो त्या गावामध्ये मध्यंतरी मुतखड्याचे पेशंट इतके वाढले होते, मुतखड्याचे पेशंट इतके वाढले होते की मला सतत गावाला गेलो की चार पाच जण मला बोलवायचेच बोलवायचे की आमच्याकडे मुतखड्याचा पेशंट आहे, असा असा खडा आहे, आणि मग औषध दिल्यानंतर ते बरे व्हायचे. त्यांना सांगितलं की तुम्हाला वारंवार तुमच्या गावामध्ये, म्हणजे आमच्या गावामध्ये जर मुतखडा होतोय तर त्याची कारणं असे की एकतर माणसं बोरिंगचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे बोरिंगचं पाणी पिताना तुम्ही उकळून प्या, क्षारयुक्त पाणी असेल तर त्याचा तुम्हाला त्रास होईल. दुसरी गोष्ट की आजकाल बघा लोक जरासं चोखंदळ झालेले आहेत, माणसांना भेळी, ओली भेळ, मटकी भेळ खूप आवडते. मटकी जरा पचायला थोडी जडच असते आणि मटकी भेळ खाल्लं की चहा बऱ्याच लोकांना पिऊशी वाटतो.
वयस्कर माणसांना भेळ आणि चहा, खेडेगावमध्ये आजकाल थोडंसं लोण पसरलेलं आहे की थोडंसं चटपटीत खाण्याचं लोण पसरलेलं आहे. म्हणजे भेळ ही शरीरासाठी चांगली असते, परंतु जर तुम्ही दररोज भेळ खाताय, त्याच्यावरती दररोज चहा पिताय सकाळ संध्याकाळ, आणि आपण जेवणाकडे दुर्लक्ष करताय, अतिवर्जित असं आपल्याकडे एक म्हण आहे. म्हणजे अति प्रमाणात कुठलीही गोष्ट केली तर ती ही आपल्या शरीराला त्रासदायक ठरते. भेळ शरीरासाठी चांगली असतेच असते, परंतु दररोज तुम्ही भेळीवरती सपाटा लावताय, चवीला चांगली लागते म्हणून त्याच्यावरती चहा पिताय आणि भेळीबरोबर जर मिरच्या खाताय तर तुम्हाला त्रास हा शंभर टक्के होणार. ही गोष्ट तुम्ही गृहीत धरून का चालत नाही असा मला तुम्हा सर्व लोकांना प्रश्न म्हणजे पडतो की तुम्ही भेळीचे पदार्थ, मिरचीचे पदार्थ, तळलेली मिरची त्याला मीठ लावून बऱ्याच लोकांना आवडते, हे शरीरासाठी विधायी असते, हे तुम्हाला काहीतरी अडचणी निर्माण करणारच, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. तर पोट नीट साफ होत नाही, मग गच्च होतं. भेळ शेवटी थोडीशी चणाडाळ, त्याच्यामध्ये चणाडाळीपासून भेळ तयार केली जाते, आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. चणाडाळ वातुळ असते, चणाडाळमुळे पोटात गॅसेस निर्माण होतात, त्याच्यावरती चहा पिलात, मिरची खाल्लात, ॲसिडिटी निर्माण होऊन जाईल, पचनक्रिया गडबड होऊन जाईल. पचनक्रिया गडबड झाल्यामुळे किडनीला त्रास होऊन वारंवार तुम्हाला मुतखडे होऊ शकतात. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. तर या गोष्टी टाळणं अतिशय मोलाचं आहे. मुतखडा अजून एका कारणामुळे निर्माण होत असतो की तुम्ही बैठं काम सतत जर करत असाल, अर्ध्या तासाच्या वरती एखादी स्थिती राहू नये, एकतर अर्धा तास उभं पण राहू नये किंवा अर्धा तास बसू पण नये. कंटिन्यू बसताय तर तुम्हाला मुतखड्याचा त्रास होऊ शकतो. तहान लागली की पाणी प्या असा संदेश आयुर्वेद शास्त्र सांगतं. आता किती पाणी प्यावं, कसं पाणी प्यावं असे बरेच लोक सांगतात की दिवसाला तीन लिटर, चार लिटर, पाच लिटर असा काय ठोकताळा नाही. तुम्हाला तहान लागली की तुम्ही पाणी प्या. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं खूप गरजेचं असतं. तर ह्या गोष्टी असतात, या गोष्टीचा विचार करणं खूप गरजेचं असतं. बाहेरचं खाताना थोडंसं विचार करावा, सतत बाहेरचं खाऊ नये. सतत बाहेरचं खाल्लं तर तुम्हाला त्रास होऊ शकतो. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी. तर ह्या गोष्टी आपण विचारात घेणं खूप गरजेचं असतं. तर आपण सर्व लोकांनी काही गोष्टी खाव्यात, काही गोष्टी खाऊ नयेत, त्या अनुषंगाने मी माहिती सांगतोय, त्या अनुषंगाने व्हिडिओ देत आहे. तर मुतखडा हा सारखा जर होत असेल, मुतखडा वारंवार होऊ नये यासाठी मी तुम्हाला उपाय या ठिकाणी सांगत आहे. नवीन जर व्हिडिओ पाहत असाल तर त्यांनी या गोष्टी जाणून घेणं गरजेचं आहे. आता मुतखडा बरा होण्यासाठी काही घरगुती उपाय आहेत का? तर काही घरगुती उपाय मी या व्हिडिओच्या अनुषंगाने सांगतोय.
तुम्ही मुतखडा ज्यांना झालेला आहे त्यांनी पावसाळ्यात जर मुतखडा झाला तर कुरडूची पानं मिळतात बघा. कुरडू, कुरडू नावाची वनस्पती, या कुरडूची ताजी पानं ची भाजी जर तुम्ही खाताय तर तुम्हाला मुतखड्याचा त्रास होणार नाही. मुतखडे हे किडनीतून झरझर बाहेर पडते. हा साधा सिंपल उपाय आपण सर्व लोकांनी करावा अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे. हा सिंपल उपाय आहे, हा साधा उपाय आहे, सर्वांनी अवश्य करून घ्या. परंतु पावसाळ्याच्या दिवसातच कुरडूची भाजी मिळेल. दुसरा उपाय मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे, जो उपाय मी माझ्या बऱ्याच रुग्णांना सांगितलेला आहे आणि या उपायामुळं बऱ्याच जणांचे मुतखडे हे किडनीतून झरझर निघून गेलेले आहेत. उपाय असा आहे, आपट्याची पाच पाने घ्या. आपट्याची पाच पाने घ्यायची, एक कप पाण्यामध्ये टाकायची किंवा आपट्याची पाच पानं जरा धुवून घ्यायची. आता कसं माती बिती साचलेली असते. आपट्याची पानं धुतल्यानंतर तुम्ही आपट्याची पानं धुतल्यानंतर तुम्ही रात्री साधारण दोन कप पाण्यामध्ये तुम्ही ते बारीक तुकडे करून टाका. तुकडे करून टाका. साधारण एक तीन ते चार पानं टाका. आपट्याची पाने बघा, सोनं घ्या सोनं म्हणून आपण एकामेकाला देत असतो दसऱ्याच्या दिवशी. तर हे आपट्याची पानं तुम्ही जर दोन कप पाण्यात टाकायची रात्रीची, सकाळी दोन कपाचा तुम्ही उकळून अर्धा कप करायचा आणि अर्धा कप केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडी साखर टाकायची आणि चहासारखं जर तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ असा प्रयोग करताय तर तुम्हाला तुम्हाला मुतखडाचा त्रास हा कमी होऊन जाईल. मुतखडे आपट्याला अश्मंतक असं नाव आहे. आयुर्वेदामध्ये संस्कृतमध्ये पर्यायी शब्द सांगितलेले असतात. अश्मंतक, अश्म म्हणजे मुतखडा, अंत म्हणजे मुतखड्याचा अंत करणारा हा मुतखडा. तर हा मुतखडा तुम्ही अश्मंतक तर तुम्ही आपट्याचा प्रयोग हा करावा, तुम्हाला शंभर टक्के फायदा हा नक्कीच होऊन जाईल अश्मंतक. तर या गोष्टी आपण विचारात घ्याव्यात. हा उपाय आपण सकाळ संध्याकाळ सलग एकवीस दिवस कराव्यात, जेणेकरून तुम्हाला फायदा हा छान होऊन जाईल. अतिशय लाभदायी असे ते उपक म्हणजे बऱ्याच लोकांना आमच्या या मला वाटतं एक सत्तर ऐंशी लाख व्हिडिओ चालला, मला वाटतं इंस्टाग्रामला, यूट्यूबला सुद्धा व्हिडिओ चालला आणि या उपायामुळे बऱ्याच लोकांचे मुतखडे सुद्धा पडलेले आहेत. साधा अस्सल ग्रामीण असा उपाय, तर हा उपाय आपण सर्व लोकांनी अवश्य करून घ्या, त्याचा तुम्हाला छान पद्धतीने फायदा हा नक्कीच होऊन जाईल. तिसरा उपाय तुम्हाला सांगतो, पित्ताशय खडा किंवा मुतखड्यामुळे जर पोट दुखलं, पित्ताशय खडा किंवा मुतखड्यामुळे जर पोट दुखलं तर मुतखडा सुद्धा या उपायामुळे कमी होऊन जाईल आणि पोट दुखणं ही एक समस्या मुतखड्यामध्ये मोठ्या प्रमाणात असते, तर ती समस्या कमी व्हायला नक्कीच मदत होऊन जाईल. समस्या अशी आहे मुतखड्यामध्ये की तुम्ही तुळशीची पानं घ्या, एक कप पाण्यात तुळशीची पानं टाका, त्यात थोडं कणभर मीठ टाका, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाका, अर्धा चमचा, चांगल्या पद्धतीने उकळवा आणि एका कपाचा अर्धा कप करा. आणि हे जर तुम्ही थोडंसं पिताय म्हणजे बघा, तुळशीची पानं, मीठ आणि तूप, साधा तीन गोष्टी आहेत. हे जर तुम्ही पिताय, कुठल्याही प्रकारची पोटदुखी असेल, कुठल्याही प्रकारचं मुत्ताश म्हणजे मुतखड्यामुळे जर पोट दुखणं असेल तर ते त्रास कमी होऊन जातील. तर पित्ताशय खडा, गॉल ब्लॅडर स्टोन किंवा मुतखड्यामुळे जर तुम्हाला त्रास झाला असेल तर हा उपाय तुम्ही सर्व लोकांनी अवश्य करावा असं मला सांगावं असं वाटतं. या उपायामुळे बऱ्याच लोकांचं पोट दुखायचं कमी होऊन जाईल, बऱ्याच लोकांना त्रास हा कमी होऊन जाईल. तर सिंपल उपाय, साधा उपाय सर्व लोकांनी अवश्य करून घ्या, छान पद्धतीने फायदा नक्कीच होऊन जाईल. तिसरा उपाय तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगत आहे. कुरडूची जी काही बिया असतात, कुरडूच्या बिया, तर कुरडूच्या बिया सध्या पावसाळ्यात मिळतात, मग त्यापेक्षा पळसाच्या फुलाचा प्रयोग सांगतो. सध्या पळसाची फुलं बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दिसतात. त्या पळसाची फुलं तुम्ही जर घेताय, पळसाची फुलं पळसाची फुलं घ्यायची, साधारण एक, एक दोन ते तीन फुलं घ्या, एक कप पाण्यात टाका, त्यात थोडी साखर टाका, थोडी धनपूड टाका आणि चांगली उकळवा. एका कपाचा अर्धा कप करा. आणि जर तुम्ही सकाळ संध्याकाळ सलग सात ते दहा दिवस घेताय तरी सुद्धा तुम्हाला मुतखड्या झरझर विरघळून जातात. पळसाच्या फुलाची पावडर जर तुम्ही केली, पळसाच्या फुलाची पावडर जर तुम्ही केली आणि ही पावडर ही पावडर पळसाच्या फुलाची पावडर तुम्ही साधारण शेळीच्या दुधातून, अर्धा कप शेळीच्या दुधातून, जी फिरणारी शेळी आहे त्यातून जर तुम्ही सकाळ संध्याकाळ जर पिताय तर बघा बघा मुतखड्याचा त्रास कमी होऊन जाईल. लघवी मोकळी होते, आडलेली लघवी मोकळी होते, लघवीचा त्रास कमी होऊन जातो. तर हा साधा सोपा सिंपल उपाय मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेला आहे. तर हे सिंपल उपाय असतात, साधे उपाय असतात, यानं बऱ्याचशा जणांना छान पद्धतीने फायदा झालेला आहे, होत असतो. तर हे उपाय तुम्ही अवश्य करून घ्या, या उपायाचा फायदा होऊन घ्या. मुतखडा हा आजार सारखा सारखा होऊ नये यासाठी मी तुम्हाला बरेचसे उपाय, बऱ्याचशा गोष्टी एकदम काळजीपूर्वक साध्या सोप्या भाषेत सांगितलेल्या आहेत, एकदम सिंपल भाषेमध्ये सांगितलेले आहे, समजल पटल रुचल अशा भाषेत सांगितलेले आहे. आणि कुठलेही असे मोठमोठाले शब्द किंवा असं क्लिष्ट स्वरूप न देता तुम्हाला सांगितलेले आहेत. आता तुम्ही हा व्हिडिओ थोडासा मोठा व्हिडिओ आहे, मान्य आहे. कसं असतं, बारीक बारीक व्हिडिओ दिले तर लोकांच्या मनात शंका येतात भरपूर आणि मग शंकांचं निरसनसुद्धा करणं आपलं काम असतं. मग माणसं भरपूर कमेंट करतात. आता तुम्हाला जर दिवसाला हजार दोन हजार कमेंट जर पडत असेल तर प्रत्येकाच्या कमेंटला उत्तर देणं आपल्याला शक्य होईल का? आपण आपला व्यवसाय बघायचा, आपले औषधीकरण बघायचं, पेशंट बघायचे की लोकांच्या कमेंटला उत्तर द्यायचे, असे प्रश्न माझ्यासमोर निर्माण झाला. मग त्याहीपेक्षा असा माझ्या मनात विचार आला की आपण विस्तृत असे व्हिडिओ दिले पाहिजेत, मोठमोठे व्हिडिओ दिले पाहिजेत. लोकांच्या शंका, लोकांच्या, कारण कसं असतं, माझे घरगुती उपाय खूप चालतात सोशल मीडियामध्ये. माणसांच्या मनामध्ये सौ शंका येणं हे साहजिकच असतं. पण लोक भरपूर काय कमेंट करतात, म्हणजे एका व्हिडिओ मागं नाही म्हणलं तरी पाचशे हजार सुद्धा कमेंट असतात, दोन दोन हजार सुद्धा कमेंट असतात. आणि कमेंट अशा असतात की मग कशा पद्धतीने करायचा, किती दिवस करायचा, आता किती दिवस उपाय करायचा कुठल्याही पद्धतीचा, तर त्याला काय ठोकताळा असतो. आता समजा मुतखडा तुमचा दोन एम एम तीन एम एम असेल तर तुम्हाला पाच ते सात दिवसामध्ये मुतखडे तर घरगुती उपाय करा, आराम पडून जाईल. सात ते आठ एम एम किंवा दहा एम एमचा कडा असेल तुम्हाला थोडा दीर्घकाळ करावा लागेल. पंधरा एम एम वीस एम एमचा कडा असेल तर तुम्हाला काय औषध उपायसुद्धा घेणं गरजेचं असतं. औषध उपायामध्ये तुम्ही गोक्षुरादी गुग्गुळ, चंद्रप्रभावटी, वरुणादी काढ, पाषाण भेदादी घृत, त्रिफळा चूर्ण, गंधर्व हरितकी किंवा गोखरू काढा अशी वेगवेगळी औषधं असतात. त्या औषधं तुम्ही आपल्या जवळच्या वैद्यांच्या सल्ल्यानं घ्यावीत, स्वतःच्या मनाने घ्यायची नाहीत. मग ते आम्ही आता माझी इकडे मुतखड्यासाठी किमान चौदा ते पंधरा औषधं मी तयार करत असतो. मग पेशंटची कंडिशन बघून, पेशंटच्या अडचणी बघून आम्ही आपल्या त्यांना उपाय सांगत असतो, जेणेकरून बऱ्याच गोष्टींचा त्यांना लक्षात येतात आणि पेशंट हा त्यातून लवकरात लवकर बरा व्हायला मदत होत असते. तर ह्या गोष्टी असतात. या गोष्टींचा उलगडा मी आपल्या सर्व लोकांना व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. आपण हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत लाईक करून शेअर करावा अशी विनंती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करून घेऊन हा व्हिडिओ या ठिकाणी संपत आहे. माझी खूप मोठा व्हिडिओ तुम्ही ऐकल्याबद्दल, नीट पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप सारे आभार व्यक्त करून हा व्हिडिओ मी या ठिकाणी संपत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद. धन्यवाद माऊली. पांडुरंग पांडुरंग.